प्रेम पर चांद को सिक्का, चांद को सिक्का, मैं तेरी रानी तू मेरा हुकुम हुकू एक्का, तू मेरा हुकुम हुकू एक्का.
टाइमपास नाही राणी, प्रेम आपलं दगड.
आणि आम्ही जे जेवण केलं आहे ते मस्तपैकी छान झालेलं आहे.
आपली तीन ताटं झाली आणि
पहिल्यांदा chikan आणल्यानंतर मस्तपैकी धुवून घ्यायचं, चकचकीत पाणी घालायचं. आणि नंतर chikan आणल्यानंतर आम्ही इथं आता वनभोजन करणार आहे. इथं आमची चूल आहे, इथं अशी भांडी घासत आहे. तिने मस्तपैकी असं माती लावलेली आहे बघा. ही आता इकडं कांदा चिरत आहे. आम्ही इकडं मस्तपैकी chikan धुत आहे. बाप्पा.
बस.
बाया माग सर.
जाळामुळं पातेल्याला काळं होतं म्हणून आपण इथं माती लावून घेतलेली आहे.
मी आता कांदा लिंबू चिरत आहे.
तांबड्या रस्स्यासाठी पाणी गरम करत आहोत.
आणि बाकीचं ठेवायचं.
लिंबू चिरतो
जरासंच वरचं आमटीला ठेव.
बस काय बाबा.
चंबू कुठं आहे? स्वप्न चंबू.
जरा हे होऊन दे. आता मटण होत आहे टाकू का बघू आता.
त्यात शेणकुट
मीठ टाकून घेऊया, मीठ टाकून घेऊया आता. बस काय एवढं? आपण हलवूया जरा.
बसते का बघ.
काजळ लावूनी आले मी आज, असं नका बघू आओ येते मला लाज. केला शृंगार आज घातलं या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ए नखरेवाली कुठं निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
झाला
क्लोज आता वाईप मानवरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार जाने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करेन पिलो फाईट, माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खारी आता जेवण करून जाईन. सेलिब्रिटी तू मी तुझा पे बनून राहीन. येणार सेल्फीसाठी फील होणार प्रो, जाशील इंस्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करेन पण. कष्ट माझ्या पैशाने घेणार मेकअप किट, राजा होणार मी इंस्टाची स्टार.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ. दिसते मी हिरोईन, थोडे दिवस थांब, अशी लाईन लागेल लांब, मी पण बनूनच दाखवील हिरोईन.
चटणी टाकून घे.
आता मसाला टाकून
आता मसाला टाकून घे. बाय आली चकचकीत.
बाय वगैरे थांब बाय.
आता हलवून घ्या. बारी
तू माझी प्राजू पतली, मी तुझा दगड, टाइमपास नाही राणी, प्रेम आपलं दगड.
माझी प्राजू बदलली, मी तुझा दगड. टाइमपास नाही राणी, प्रेम आपलं दगड.
एव्हरीबडी नो आपण दोघं लय क्लोज, जशी तू आहे बुक आणि मी तुझा.
गरम पाणी ओतून घ्या आता.
ए बाय थांब, बाय थांब. हो बघा या एवढं.
बस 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 बस.
बस काय. ए बाय थांब, हलवू नकोस, हलवूच कुठं आता. अरे हलवू
माझी वाली क्यूट आहे, बघा किती म्यूट आहे. I love तिचा क्यूटनेस, पण तिला ॲटिट्यूड आहे. सोनं चांदी हिरे मोती काहीच नाही तुझ्या भोवती, तू जाय आहे तशी स्वर्गामधली परी गावली. हृदयाने धरावी कायमी, तुझ्या विना नाही ओके मी. तू नदी मी सागर, जणू मिळून तू सावली. ओठावर लाली कानात बाली, दिसते भारी माझी वाली. सजून धजून लपून छपून होणारी बायको भेटाय आली. ओठ लाली कानात बाली, दिसते भारी माझी वाली. सजून धजून लपून छपून होणारी बायको भेटाय आली. घोटाळा झालाय मनात, काहीच सुचत नाही. एकटक तुम्हाला बघत बसली, नजर हटत नाही. दिसाय देखना हँडसम आहे, पण मनाने साधा भोळा. मला बी असाच पाहिजे होता हजबंड माझा वाला. हाय स्टाईल कडक, तू बेधडक, दिसतो भारी माझा वाला. लावून गॉगल प्रेमात पागल, घेऊन बुलेट भेटायाला. स्टाईल कडक, तू धडक दिसतो बारी माझा वाला, लावून गॉगल प्रेमात पागल, घेऊन बुलेट भेटायला. ओठावर लाली कानात बाली, दिसते बारी माझी वाली, सजून धजून लपून छपून होणारी बायको भेटाय आली. ओठावर लाली कानात बाली, दिसते बारी माझी वाली, सजून धजून लपून छपून होणारी बायको भेटाय आली.
रशाला उसळ आलेला आहे, तर आपण आता मटण मसाला आणि गरम मसाला टाकून घेणार आहोत. टाका. आता आपण गरम मसाला आणि चिकन मसाला टाकून घेतलेला आहे, तरी आता पुन्हा हलवूया.
आपाचा विषय लय हार्ड आहे, आपाकडे क्रेडिटचं कार्ड आहे, आपाचं घरात नाही ध्यान पण आपाचा बाहेर लाड आहे. आप्पा इधर आके पुरा.
कढई तापलेले आहे, आपण आता तेल वतून घेऊया. सुक्कं करायचं आहे आता. सुक्कं करण्यासाठी तेल घातलेलं आहे.
तेल तापले का बघायसाठी आपण एक कांदा टाकून बघूया.
आता आपण खडा मसाला टाकून घ्यायचा आहे.
कांदा टाकून घेऊया. कांदा टाकून घेऊया.
टाक टाक. आता आपण टॅमॅटो टाकायचा. आता ह्यात मीठ टाकूया. कांद्याला आता लालसर कलर आल्यानंतर सौदा टाकून घ्यायचा. आता आपण चटणी टाकून घेऊया. लाल भाजायला. बस थांब, थोडी थोडी टाक.
थोडं आपण chikan टाकून घेऊया.
मला लय हलवा येत नाही. जरा पुढे घेता. थांब, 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 हलवून घेतो. बस.
मसाला राहिले टाकायला.
आता आपण गरम मसाला आणि मटन मसाला घालून घेऊया.
टाकलेला गरम मसाला.
हा गरम मसाला. आता आपण मटन मसाला टाकून घेऊया. घट्ट होते म्हणून आपण रस्सा टाकून घेऊया. बस.
दम करायला ठेव.
झाकण ठेवा की याच्यावर.
मटण शिजलं, हाडाला दुखाती साड सजना रस्सा कसा वाढ.
सोडा की जरासं बाई.
मग तुला आता मिळणार नाही, मला एक तुला एक. माझं नाव ऋतुराज आहे आणि आम्ही जे जेवण केलं आहे ते मस्तपैकी छान झालेलं आहे. तरी आम्ही आता सर्वजण जेवायला बसलेलो आहे.
फक्त आपली नावं सांग.
आणि आमच्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब सगळ्यांनी करावे ही आमची कळकळीची विनंती.
माझे नाव सोनाली आहे. आज आम्ही जेवण केलेलं ते खूप छान झालेलं आहे. जेवायला या.
माझं नाव श्रेया आहे आणि आम्ही आज जे जेवण केले ते आता खाऊन बघतो तुम्हाला. एकच नंबर झालेला आहे.
माझे नाव सई आहे.
माझं नाव श्रावणी आहे. आम्ही जे जेवण केलेलं आहे ते खूपच भारी झालेलं आहे.
माझे नाव देवेंद्र आहे. आज रविवार आहे म्हणून आम्ही सगळेजण party ला आले आहे. आमच्याच व्हिडिओला जास्त कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. माझे नाव अथर्व आहे.
पूर्ण सगळं जेवण झालेलं आहे बघा. रस्सा काही थोडासा राहिलेला आहे, ते बी आता संपण्याच्या स्थितीवरच आहे. आणि सगळीजण आता उठलेले आहेत. माझा थोडासा भात राहिलाय, झालं की एक नंबर जेवण झाले बघा. काही तर कटकट नाही बघा, एक नंबर मस्त वाटलं आज. डोंगरात गार वातावरण होतं आणि मस्त वाटलं आज. आमचा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.